Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे जवारीच्या पिठाचे फळ. चला त्याची सामग्री बघूया. ज्वारीचं पीठ तेवढं घेतलेलं आहे, 1 चम्मच गव्हाचं पीठ घातलेलं आहे, चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने थोडा चिकटावा येते. आपण भाकरीचा उंडा चुरतो ना, त्याप्रमाणे हे असं चुरून घ्यायचं. आता हे तयार झालेलं आहे, छान स्मूथ झालेलं आहे. याला आता कवर करून ठेवते आहे आणि स्टीम करायला एक स्टीम करायचा पॉट ठेवलेला आहे, त्यावरती आपण ही प्लेट ठेवायची. प्लेट ठेवलेली आहे, उकळी येऊ द्यायची, कवर करून ठेवूया. तो आपण फळं बनवून घेऊया. एवढा एवढा डो घेतलेला आहे, छोटा छोटा डो घ्यायचा, म्हणून थोडा गव्हाचं पीठ लावायचं किंवा ज्वारीचं पीठ लावू शकतो आपण. त्याला असं बनवून घ्यायचं, असे सर्व बनवून घ्यायचे. थोडं याला असं पिठाचं थोडं हे देते, चिपकावं नाही म्हणून. पातळ पातळ करायचे, मोठे मोठे असले तर चांगले नाही लागत. याचप्रमाणे आपण सर्व फळं बनवून घ्यायचे. तयार आहे पाणी, त्यावरती असे स्टीम करून घ्यायचे, असे स्टीम करायचे. आता याला कवर करून ठेवूया, 5 मिनिट कवर करूया. कवर काढत आहे, छान झाले. 5 मिनिटं झालेले आहे, कवर काढलं, फळं झालेले आहे. याला घेऊया, हे टाकून घ्यायचे. पूर्ण फळं झाले आपले बनवून. बघा फळं तयार झालेले आहे, रेडी झालेले आहे, डिश तयार आहे. फळांसोबत वरणाचा तडका देऊन जेवण करायचं, मस्त छान लागते वरणासोबत फळं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.